नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे 31 डिसेंबर 2023. तर तुम्हा सर्वांना 2024च्या हार्दिक शुभेच्छा, कारण आजची शेवटची रात्र आहे. उद्यापासून आपण एका नवीन इंग्रजी नववर्षाचा आनंद घेणार आहोत. आणि आज खूप ठिकाणी म्हणजे कोकण म्हणतात ना हाऊसफुल आहे सगळीकडे, कुठेही गेलात तरी हाऊसफुल आहे. पण अशाच एका म्हणजे हाऊसफुल वातावरणात तुमच्यासाठी एक स्पेशल ऑफर घेऊन आलो आहे मी. म्हणजे ही ऑफर आहे ते म्हणजे खास आजच्या दिवसासाठी आपल्या हॉटेल सिंधुस्वाद आणि कोकण तडका चायनीज सेंटर यांच्यातर्फे ही ऑफर आहे. आणि ही ऑफर काय आहे ना ती आपण समजून घेऊया. आणि ती ऑफर कुठे म्हणजे तुम्हाला ऑफर घेण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, कुठे यावं लागेल ते सुद्धा मी व्हिडिओच्या नंतर तुम्हाला सांगेन. तर आता आपण समजून घेऊया ही ऑफर काय आहे ती पहिली. तर आता आपण ही जी ऑफर आहे ती समजून घेऊया सागर गुरुले यांच्याकडून. काय नेमकी ऑफर आहे जरा सांगा 31ची.
अशी ऑफर आहे की 500 रुपयाचं जर बिल झालं तर आपण हाफ लॉलीपॉप आणि एक पाणी बॉटल फ्रीमध्ये देत आहोत.
हां, ओके,
आणि जर 1000 रुपये बिल झालं तर आपण एक फुल लॉलीपॉप आणि एक पाणी बॉटल देत आहोत.
हां, ओके. आणि त्या पटीत जेवढं बिल असेल तसं तुम्ही ते देणार. म्हणजे 2000 झालं तर 2 लॉलीपॉप, 2 लॉलीपॉप म्हणजे 6 पीस एक प्लेट.
हो हो, दोन लॉलीपॉप फ्री देणार आम्ही. सहा पीस, एका फुल लॉलीपॉपमध्ये सहा पीस येणार.
हां,
जर 2000पर्यंत बिल झालं तर 12 पीस देणार.
तुम्ही 12 पीस देणार. आणि फक्त 31साठी स्पेशल ऑफर आहे.
हो हो, 31साठी स्पेशल ऑफर.
ओके ओके, मग तुम्ही या नक्की या ऑफरचा फायदा घ्या. आणि तुमच्याकडे सध्या काय काय चायनीजमध्ये काय काय अवेलेबल आहे?
चायनीजमध्ये आहे नूडल्स आहेत, राईस आहे, lollipop chilli, hakka noodles, soup, Chinese bhel, chicken Chinese भेल आहे, मंचुरियन आहे.
हम्म, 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 हम्म. ओके ओके. आणि होम डिलिव्हरी तुम्ही म्हणजे आज आजूबाजूच्या किती किलोमीटरमध्ये होम डिलिव्हरी तुमची?
हो, होम डिलेवरी देतो. हो, 4-5 किलोमीटरपर्यंत होम डिलेवरी देऊ शकतो.
म्हणजे तुम्ही आपल्या हॉटेलपासून 4-5 किलोमीटरपर्यंत तुम्ही होम डिलिव्हरीसुद्धा देणार.
पाच, हो हो हो, देऊ शकतो. हो हो
आणि ही इतर वेळीसुद्धा असणार आहे, फक्त आजसाठी तुम्ही स्पेशल ऑफर ठेवले.
हो हो हो
ओके. आणि इतर वेळी जर कोणाला तर त्यांना त्यांच्यासाठी पण काही ना काही ऑफर असणार ना तुमच्याकडे भविष्यात?
हो, असणार असणार.
हां, मग ते त्या त्यावेळी तुम्ही डिक्लेअर करणार.
हो हो, त्या त्यावेळी तिकडे.
म्हणजे जर हा व्हिडिओ नंतर कोणतरी बघितला 31 नंतर आणि ती लोकं आली तर त्यांना पण काहीतरी स्पेशल ऑफर तुमच्याकडून भेटेल.
हो हो हो, देणार देणार, ऑफर देणार.
ओके, ठीक आहे. तर आता यांची फुल तयारी झाली आहे. आणि तिकडे हे बघा 31ची तयारी, फुल ऑन चालू आहे.
आणि आपला पूर्ण सेटअप
सेटअप इकडे रेडी आहे. आणि हे बघा आज संध्याकाळची तयारी फुल ऑन आहे. आतापासून त्यांनी तयारी करून चालू ठेवलं आहे. हे लॉलीपॉप आहेत ना?
हो, हे लॉलीपॉप आहेत, हे चिकन आहे राईसमध्ये.
हां, हे चिकन आहे. म्हणजे हे 6 पीस तुम्ही 1000च्या याच्यावर देणार, म्हणजे 1000चं जर हे झालं.
हो हो, हे बघा, हे सहा पीस.
ओके, म्हणजे हे बघा साईज बघा लॉलीपॉपची. तर अशा प्रकारे सगळं क्वालिटी प्रोडक्ट आहेत, म्हणजे क्वालिटी सगळं आहे. आणि हे काय चिकन चिली, चिकनसाठी.
हे चिकनसाठी, चिकनसाठी.
ओके, तर अशा प्रकारे फुल ऑन तयारी आहे. आणि आतापासून त्यांना ऑर्डरसुद्धा आली आहेत. तर आता ते ऑर्डरमध्ये बिल आहे.
हे चिली, हे चिली, हे चिली, chilli
चिली बी आहे. हां, big size chilli piece आहे. अशा प्रकारे तुम्हाला टेस्टी टेस्टी खाना आजच्या दिवस आणि रोज मिळेल काय.
रोज मिळेल.
हां, पण आज स्पेशल ऑफर आहे, तुम्ही फायदा घ्या. आणि बघा तयारी त्यांची चालू आहे. तर संध्याकाळपर्यंत फुल ऑन माहोल तयार होईल. आणि संध्याकाळसाठी स्पेशल काय आहे? DJ बीजे?
डीजे, हा डीजे लावायचं आहे संध्याकाळी.
हां हां, संध्याकाळी. तर तुम्ही आता हा व्हिडिओ बघितला ते येऊन म्हणजे 31ची बुकिंग करू शकता. आणि तुमची सिटिंग अरेंजमेंट आहे, तुम्ही फॅमिली मित्रांसोबत या ठिकाणी भरपेट खाणं खाऊ शकता. आजसाठी स्पेशल ऑफर आहे, त्याचा आनंद घ्या. तर आता तुम्ही ऑफर ऐकली, तर तुम्हाला ही ऑफर मिळवण्यासाठी कुठे यायचं आहे ते सांगतो.
हा आपला आहे विजयदुर्ग रोड आणि इथून कासार्डे तिठा बरोबर 200 मीटरवरती आहे. म्हणजे कासार्डे तिठ्यापासून 200 मीटर विजयदुर्ग रोडला आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला दिसेल हॉटेल सिंधुस्वाद कोकण तडका चायनीज कॉर्नर. या ठिकाणी तुम्हाला यायचं आहे आणि आजच्या दिवसासाठी स्पेशल ऑफर आहे आणि इतर वेळी पण ते ऑफर देणार आहेत, पण आज जर तुम्ही आला तर तुम्हाला ही ऑफर मिळेल. आज आहे 31 डिसेंबर 2023 आणि त्यासाठी ही ऑफर आहे. आणि इतर वेळी जर आला तर तुम्हाला नक्की अजून काहीतरी ऑफर असेल ते भेटेल त्या त्यावेळी. तर अशा प्रकारे आजचा 31चा माहोल इकडे तयार होतो आहे आणि तुम्हीसुद्धा लवकरात लवकर येऊन या माहोलचा आनंद घ्याल. तर तुम्हाला यायचं आहे कासार्डे तिठ्यापासून 200 मीटर टुवर्ड्स म्हणजे विजयदुर्गच्या बाजूला विजयदुर्ग रोडने कासार्डे तिठ्यापासून 200 मीटर फक्त. आणि हा ॲड्रेस येतो ओझरम माळवाडी, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. या ठिकाणी तुम्ही येऊन या ऑफरचा लाभ घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ तुम्ही भविष्यात जर बघितला म्हणजे 31 नंतर जरी बघितला तरीसुद्धा तुम्ही इथे येऊन तुमची गाडी थांबवून इथे फूडचा आनंद घेऊ शकता. तुम्हाला त्या दिवशीसुद्धा एक वेगळी ऑफर नक्की भेटेल. फक्त त्यांना सांगायचं की तुम्ही हा व्हिडिओ बघितला असं सांगितलं आणि तुम्ही Life Art Konkan चे सबस्क्रायबर आहेत म्हणून सांगितलं, तुम्हाला स्पेशल ऑफर आहे. इकडून आपण विजयदुर्गला जातो, इथून फक्त म्हणजे विजयदुर्ग रोडला कासार्डे तिठ्यापासून फक्त 200 मीटरवरती तुम्ही या, म्हणजे आजसुद्धा त्याचा आनंद घ्या आणि इतर वेळी आलात तरी त्याच या म्हणजे चायनीज फूडचा आणि